हां, नमस्ते. तर आमच्याकडे काही आठ ते दहा दिवसापूर्वी ह्या गोडसेताई आल्या होत्या. तर त्यांची अशी कंडिशन होती की त्यांना चालणं, उठणं, बसणं काही ज जमत नव्हतं. पण त्या नेमकं काय झालं की गुडघ्यामध्ये बऱ्याचशा लिगामेंट टिअर, कार्टिलेज टिअर सांगितलं, पण ते कशामुळे टिअर झालं हे डॉक्टरांनी सांगितलं नाही. पण त्याच्यावरती डॉक्टरांनी डायरेक्टली सांगितलं की ऑपरेशन किंवा सर्जरी करावं लागेल. पण हे पेशंट माझ्याकडे आल्यानंतर मी बघितलं की गुडघ्याची ऑपरेशनची गरज नाही आहे आणि त्यावरती मी इलाज केला आणि आता पेशंट नाईंटी ते नाईंटी नाईन पर्सेंट शंभर हे पेशंट ओके आता. तर बाकीच्या गोष्टी आहे त्या पेशंटला सांगायची. मी जे बोललो ते खरं आहे का खोटं आहे? हां, काय होती कंडिशन?
अगदी खरं आहे. कंटिन्यू कंडिशन म्हणजे मग डॉक्टरांनी ऑपरेशनच सांगितलं होतं आणि ऑपरेशन टाळायचं असेल तुम्हाला तर तुम्ही आराम करा हे सांगितलं होतं.
डॉक्टरने काय सांगितलं होतं? हां हां
पण मी पुष्कळ तीन महिने ट्रीटमेंट घेतली, पण मला तेवढ्यापुरता फक्त बदल वाटत होता, फरक वाटत होता, पण ओके नव्हता वाटत मला.
हां हां
मग मला या ठिकाणचा पत्ता मिळाला, मी इथे आली आणि पहिल्या दिवसापासून मला लगेचच फरक जाणवला.
हां.
तर आज तर पूर्णपणे ओके वाटतंय मला.
किती डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं आणि कसलं ऑपरेशन सांगितलं?
गुडघ्याचं ऑपरेशन, गादी फाटली आहे तुमची म्हणे, तर त्याच्यासाठी ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला जर नाही आराम पडला.
हां, बरं, ओके. आणि किती डॉक्टर फिरले बाहेर ते त्याच्यासाठी?
बाहेर दोन डॉक्टर फिरले मी.
ओके. आणि त्यानंतर मग आमच्याकडे आले. आता किती दिवसात बरं वाटतं आहे?
तुमच्याकडे आले. आता दहा दिवसात मला पुष्कळ फरक वाटतोय.
ओके. हां, ओके. आणि काय सांगू इच्छिता तुम्ही ताईंचे? हां
नाही, सर्वजण ॲक्च्युली सर्वात महत्त्वाचं कसं आहे, डॉक्टर मोठे म्हटल्यानंतर आपल्याला लवकर फरक पडेल ही आजकाल मेंटॅलिटी झालेली आहे.
हां हां. ओके. बरोबर. हां
आणि आम्हालाही सुरुवातीला इथे येण्याआधी असं वाटलेलं किंवा साधारण एक हॉस्पिटल बघून की बापरे एवढं साधं दिसतंय, मग आपल्याला व्यवस्थित फरक पडेल की नाही पडेल, कारण आलिशान हॉस्पिटल दिसलं की माणसाला वाटतं नाही हा डॉक्टर आता आपलं काहीतरी व्यवस्थित करेलच.
हां हां हां. बरोबर बरोबर.
डॉक्टरांना नाही दोष देते, ते त्यांच्या त्या थेरपीचा किंवा त्यांच्या ट्रीटमेंटचा भाग, पण आम्हाला फरक पडला नाही.
हां हां. बरोबर
पण इथे जो काही आम्हाला म्हणजे कॉन्टॅक्ट मिळालेला आणि इथे येऊन जे काय आम्ही दहा दिवसात पूर्ण अनुभव घेतला तर आईला बराच फरक आहे.
बरोबर. हां. हां. ओके.
कारण अल्टिमेट नुसतं आराम करून तिला थोडाफारच फरक पडत होता, पण आता निदान ती हालचाल करू शकतीये, जिना चढू उतरू शकतीये, तिचं तिचं उठणं बसणं उभं राहणं या गोष्टी तिला बऱ्याच ninety to ninety five percent possible झाल्या आहेत.
हां. बरोबर. हां हां. हं, हं. ओके. तर आता हे जे तुम्ही बोलले की बाहेर फॅसिलिटी असते आणि इथे नाही आहे, तर त्याचं कारण आहे की मी पण फॅसिलिटी देऊ शकतो, पण मला काय म्हणायचं आहे, अजून मध्ये जाऊन दोन ते पाच कोटीचं गाळा घेणं किंवा हॉस्पिटल उभं करणं आणि त्यात पैसे लावून पेशंटकडनं जमा करणं किंवा तो भुर्दंड पेशंटला लावणं हे मला आवडत नाही. त्यापेक्षा मी थोडं साईडला क्लिनिक घेतलं आणि तेच याच्या म्हणजे दोनशे रुपयामध्ये मला पे पेशंटला रिकवर करायचं आहे असं आहे.
एक्झॅक्टली आम्ही तेच फेस केलेलं बाहेर की सगळी फीज, सगळ्या फॅसिलिटीज ज्या आम्हाला मिळत होत्या तर त्याजवळजवळ आमच्या फीजमधनंच रिकवर होतं असं कुठेतरी झालेलं.
हां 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 हां. बरोबर. हां, तर मग तो मी विचार केला, म्हणून मी फॅसिलिटीवर भर देण्यापेक्षा अजून क्वालिटी एरियात जाण्यापेक्षा मी भर दिला की थोडं साईटला कमी खर्च करायचा आणि पेशंटला कमी खर्चात रिकवर करायचं.
बरोबर.
याच्यावर भर देऊन मी पेशंटला मला कमी खर्चात रिकवर करायचं आहे, म्हणून माझा हा याच्यावर कायम निश्चय असेल की पेशंटला कमी खर्चात शंभर टक्के कव्हर करायचं. धन्यवाद. तुम्ही जसे बरे झाले तसे माझे बाकीचे पण पेशंट कमी खर्चात बरे हो ही माझी
नक्की, नक्की, नक्की.
नक्की, आमच्या शुभेच्छा
इच्छा असेल.
आमच्या शुभेच्छा तुमच्या
आहे तुम्हाला.
Thank you.
क्लिनिकसाठी.